नमस्कार मित्रांनो, आज श्री भैरवनाथ यात्रेनिमित्त भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यत बैलगाडा प्रेमी भिकोबानगर पणदरे, वाडग्या ग्रुप पणदरे, पणदरे पंचक्रोशी यांनी आयोजन केलं आहे. हे मैदान अजितदादा केसरी ह्या नावाने संबोधले जाईल. ठिकाण कैलासवासी प्रतापराव जगताप शेती फार्म पणदरे ढाकले येथे होणार आहे. मित्रांनो, येथे बक्षिसाचा स्वरूप आहे. प्रथम क्रमांकाला युनिकॉर्न बाईक, द्वितीय क्रमांकाला स्प्लेंडर प्लस बाईक, तृतीय क्रमांकाला शाईन बाईक, चतुर्थ क्रमांकाला शाईन बाईक अशी मोठी बक्षिसं आहेत. तसेच मित्रांनो, येथे सेमीफायनलला ज्या गाड्या दोन नंबरला येतील त्यांना सायकल अशी बक्षिसं आहेत. असं चांगलं बक्षीस आजच्या मैदानात आहे. मित्रांनो, आता विषयाकडे वळतो. मित्रांनो, विठ्ठल नाना ड्रायव्हर आणि हिंदकेसरी सर्जा सहा दिवसांच्या गॅपने पुन्हा आज एकत्र दिसणार आहेत. म्हणजेच आज हिंदकेसरी सर्जा शंभर टक्के मैदानात येणार आहे. मागच्याच आदत मैदानात विठ्ठल नाना ड्रायव्हर आणि सर्जा हे दिसले होते, तिथे तिसरा क्रमांक पटकावला होता. असा हा चतुर्थ हिंदकेसरी सर्जा आणि विठ्ठल ड्रायव्हर अशी ही जोडी आहे. आता महत्त्वाच्या विषयाकडे वळतो. चतुर्थ हिंदकेसरी सर्जाचा पैरा कोणता? तर मित्रांनो, सर्जाचा पैरा आहे श्रीराम पालवे साहेब सदाशिवनगर यांच्या नंद्यासोबत. मित्रांनो, रणजित निंबाळकर सर यांचा हिंदकेसरी सर्जा आणि श्रीराम पालवे साहेब यांचा महाराष्ट्र केसरी नंद्या ही जोडी आठ शंभर टक्के पळणार आहे. बघूया आजच्या अजितदादा केसरी पणदरे मैदानात विठ्ठल नाना ड्रायव्हर, हिंदकेसरी सर्जा, महाराष्ट्र केसरी नंद्या हे त्रिकूट आजच्या मैदानात गुलाल घेतात का? जर मित्रांनो माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.